नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला तुरीच्या डाळीचा dal kanda बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा तूर डाळ ही 15 ते 20 मिनिटं झालं मी भिजत घातली होती आणि ती भिजली किती बघा, अशा पद्धतीत भिजली पाहिजे, मग dal kanda चांगला होता. जर तुम्हाला टिफिनला वगैरे द्यायचं असेल का नाही तर उठल्या उठल्या भिजत घालायचं, बाकीचं होस्तवर तुमचं हे डाळ चांगली भिजली जाते आणि चवीला छान लागतं. तर डाळ किती आहे तर ही जी वाटी घेतलेली आहे ना, ही सपाट वाटी डाळ आहे. तर ही भिजल्यानंतर बघा ही अशी किती जास्त होते. मग कढाई गरम करत ठेवली, त्यात तेल टाकून घ्यायचं. तेल किती टाकायचं तर आपल्याला टाकायचे अर्धी पळी तेल आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही थोडंसं कमी जास्त पण करू शकता. आणि तेल चांगलं गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्यात छोटा एक चमचा बघा मोहरी टाकायची. मोहरी चांगली भाजली की त्याच्यामध्ये एक चमचा जिरं टाकायचं. एक आकाराचे सगळे चमचे आहेत बघा. त्यात टाकायचा कढीपत्ता, 2 चिमूट हिंग पावडर टाकायची आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बघा असा मोठा मोठा कापून घेतला, जास्त बारीक पण नाही जास्त मोठा पण. असं अशी डाळ कांदा वगैरे असेल का नाही तर त्याला काय करायचं, कांदा थोडा जास्त घालायचा. तर कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे, त्यात टाकायचे बघा एक गड्डी लसूण आणि अर्धा इंच आलं असं मी कुटून घेतलेलं आहे. तुम्ही त्याची पेस्ट जरी टाकली तरी चालेल. आता हा पण आपण भाजून घेऊया. मग त्याच्याबरोबर आपला कांदा बी चांगला भाजेल आणि लसणाचा बी आपला कच्चापणा जाईल. मग कांदा बघा चांगला भाजला गेलेला आहे, त्यात टाकायची थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया आणि त्यात टाकायचे एक छोट्या आकाराचं टोमॅटो. आता हे पण आपल्याला एक मिनिटभर परतून घेऊया. मस्त बघा भाजून झालेला आहे. अशा पद्धतीत मसाला होतो बघा ह्यो. त्यात टाकायचे आपल्याला चवीनुसार मीठ आणि 1.5 चमचा कांदा लसूण मसाला, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. आणि कांदा लसूण मसाला नसला तरी मिरची पावडर वगैरे जो मसाला तुमच्याकडे आहे तो टाकला तरी पण चालेल. आता त्यात टाकायचे बघा ही तुरीची डाळ आपण भिजत घातलेली. भिजत घालायच्या अगोदर पण तिला स्वच्छ धुवून घ्यायची आणि भिजल्यानंतर पण एकदा धुवून पाणी काढून घ्यायचं त्याचं. आता ह्याच्यात एक मिनिटभर फक्त परतून घ्यायची. मिनिटभर परतून घेतलेली आहे, गॅस आपला मिडियमच आहे. आता त्यात टाकायचे आपल्याला पाणी. पाणी कोणतं टाकायचं तर साधं पाणी टाकायचं. आता तुम्हाला डाळ कांदा किती पाहिजे आणि डाळ शिजली पाहिजे त्या पद्धतीत तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाका. आता मी एक ग्लास टाकलेला आहे आणि वरनं अर्धी वाटी मी पाणी टाकलेलं आहे. आता हे पहिलं आपण हलवून घेऊया. आणि जर हीच जर तुम्हाला तुरीची डाळ जर सुकी पाहिजे असेल ना तर एकच वाटी फक्त पाणी टाकायचं आणि झाकण ठेवायचं. यात टाकायचं आपल्याला कोथिंबीर. आता तुम्ही मला विचाराल की डाळ जी भिजत घातलेली ती साध्या पाण्यात घातली होती का गरम पाण्यात घातली होती, तर साध्या पाण्यात घातली होती. गॅस करणारे आता मी बारीक, तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही मीडियम गॅसवर बी करू शकता किंवा फास्ट गॅसवर बी करू शकता. तर बारीक गॅसवर ही मी 15 मिनटं शिजत घालणार आहे. बारीक गॅसवर बघा मी 15 मिनटं ठेवलं होतं. मस्त असा dal kanda झालेला आहे बघा. अशा पद्धतीने डाळ पण बघा किती मस्त आपली शिजली गेलेली, अशी सॉफ्ट होते बघा, एकदम सॉफ्ट अशी. जर आता तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल तर मग तुम्ही थोडंसं जास्त पाणी टाका. जर सुक्कं पाहिजे असेल तर मग एकच वाटी टाकायची. एका वाटीमध्ये एकदम सुक्का फडफडीत तशा पण रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. मस्त असा करून बघा, झटपट टिफिनसाठी द्यायला थोडीशी ग्रेव्ही आणि असा रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.